अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
अहमदनगर परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मेहुणीवर वारंवार अत्याचार करणाऱ्या दाजीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिला आणि तिच्या आईला जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार करण्यात आल्याचा आरोप पीडितेनं केला आहे. अत्याचाराच्या घटनेनं पुन्हा एकदा नगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी नगर शहरात राहणाऱ्या पीडितानं दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसात आरोपी मेहुण्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितानं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की 9 मे 2023 रोजी बहिणीच्या डिलिव्हरीकरिता मी आणि माझी आई मनपाच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात गेलो होतो. रात्री 8:30च्या सुमारास तेथे दाजी दारू पिऊन आले आणि मला जिन्याजवळ असलेल्या बोळीत घेऊन गेले. तेथे त्यांनी बळजबरीनं शारीरिक संबंध केले. तसेच कोणाला काही सांगितलं तर मला आणि माझ्या आईला जीव मारण्याची धमकी दिली. त्यानंतर 2 महिन्यांनी मासिक पाळी न आल्यानं त्यानं मला गोळ्या आणून त्या खायला दिल्यानं गर्भपात झाला. त्यानंतर 27 फेब्रुवारी 2024 रोजी रात्रीच्या वेळी दाजीनं बहिणीला मारहाण केली. माझी आई आणि बहीण तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेली असता दाजी दारू पिऊन घरी आले. त्यांनी 2 वेळा बळजबरीनं शरीर संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर 24 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता दाजी म्हणाले की आपण माझ्या गावी जाऊ. आम्ही दोघे दुचाकीवर बसून छत्रपती संभाजीनगर असताना शेंडी येथे गेलो. तुमचे गाव कुठे आहे असे त्याला विचारले असता त्यानं दुचाकी डोंगराच्या कडेला उभी केली. माझे हातपाय बांधून बळजबरीनं शारीरिक संबंध केले. कोणाला काही सांगितलं तर मारून टाकीन अशी धमकी दिली असं फिर्यादीत म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.